आजकाल बरेच रुग्ण आमच्याकडे येतात ज्यांना वेगवेगळ्या प्रकारचे डोळ्याचे त्रास होत असतात, खास करून थकवा येणे, अ, डोळे खाजवतात, डोळे लाल होतात, डोळे जळजळतात, म्हणजे ड्राय आईची लक्षणं. बराच काळ वाचन केल्यावर डोळे थकल्यासारखे वाटतात, अ, डोकं दुखतं किंवा काहीतरी अनइझिनेस असतो. आणि बऱ्याचदा मी ज्या त्यांना ज्यावेळी हा प्रश्न विचारतो की तुमची झोप व्यवस्थित होते का, तर बऱ्याच लोकांची झोप आजकाल व्यवस्थित होत नाही. याला बरीच कारणं असतील, जसं स्क्रीन अतिरिक्त वापर, जसं काही लोक बऱ्याचदा रात्रीसुद्धा अ, आपल्या मोबाईलवर किंवा लॅपटॉपवर काम करत असतात किंवा एंटरटेनमेंट मूव्हीज बघत असणे किंवा सिरियल्स बघत असतात आणि त्याच्यामुळे झोप बऱ्याचदा त्यांची लांबते आणि त्यामुळे व्यवस्थित झोप होत नाही, ज्याला आपण डीप स्लीप म्हणतो, चांगली ज्याच्यामुळे आपली डोळ्याची किंवा शरीराची रिकव्हरी होत असते, अशी जी झोप आहे ती होत नाही त्यांना. याला इतरही कारणं असू शकतात, जसे मानसिक ताणतणाव असतात. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रेग्युलर व्यायामाचा अभाव. बरेच लोक व्यायाम बिलकुल करतच नाहीत आणि अशामुळे त्यांच्या झोपेवर परिणाम होत असतो. खाण्यापिण्यातसुद्धा जर संतुलित आहार नसेल, जास्त तेलकट तिखट खाणं किंवा अ, अनियमितपणे जेवण घेणे, याच्यामुळे ॲसिडिटी वाढणे, या सगळ्यामुळे सुद्धा आपल्या झोपेवर परिणाम होत असतो. आणि ज्यावेळी आपली झोप व्यवस्थित होत नाही त्यावेळी आपलं शरीर तसेच डोळे हे रिकवर करू शकत नाहीत आणि त्यामुळे मागच्या दिवसाचा थकवा हा पुढच्या दिवशी कंटिन्यू होतो आणि असं बराच काळ राहिलं तर त्याचे बाकी दुष्परिणाम चालू होतात, जसे मी सांगितले डोळे थकणे, डोळे कोरडे होणे, डोळ्यात क्षीण किंवा थकवा जाणवणे, डोळ्याचा नंबरसुद्धा याच्यामुळे चेंज होऊ शकतो.